युवा नेते विकासदादा पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होणार. राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी गावचे सुपुत्र, राष्ट्रीय युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विकासदादा पाटील यांच्या 1 जून रोजी होत असलेल्या वाढदिवसानिमित्त कसबा वाळवे येथे विविध सामाजिक उपक्रमाचे आणि बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. विकासदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. याही वर्षी गजराज मित्रमंडळाच्या वतीनं भव्य अशा जनरल बैलगाडी व घोडागाडी शर्यती सकाळी 8 वाजता होणार आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस माननीय दत्तात्रय पाटील यांच्या शुभ हस्ते शर्यतीला सुरुवात होईल. जनरल बैलगाडी व घोडागाडी शर्यतीतील पहिल्या क्रमांकासाठी 5000 व ढाल, दुसऱ्या क्रमांकासाठी 3000 रुपये व ढाल व तिसऱ्या क्रमांकासाठी 2000 रुपये व ढाल असे बक्षिसाचं स्वरूप असल्याचं संयोजकांकडून सांगण्यात आलं. वृक्षारोपण, गरजूंना मदत असे सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तर सामाजिक सायंकाळी 7 वाजता सत्कारमूर्ती विकासदादा पाटील यांच्या घरी सपत्नीक सत्कार झाल्यानंतर वाढदिवस समारंभ संपन्न होणार आहे. त्यानंतर विकासदादा पाटील सदिच्छापर सत्कार स्वीकारणार आहेत. वाढदिवस कार्यक्रम प्रसंगी सामाजिक, राजकीय, कृषी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे वाढदिवस गौरव समितीच्या संयोजकांनी सांगितले. Dudhasakhar News साठी कसबा वाळवेहून मुख्य संपादक महेश पाटील आणि कार्यकारी संपादक अविनाश तराळसर.